अंडरवर्ल्डच्या गँगवॉर मध्ये सुद्धा नैतिकता पाळली जाते की काहीही झालं तरी कुटुंबियांना हात लावायचा नाही खडसे महाजनांच्या शीतयुद्धामध्ये मात्र नैतिकतेचे सगळे निकष आता धाब्यावर बसलेले आहेत आणि या दोघांच्या शीतयुद्धामध्ये रुपाली चाकणकर सो कॉल्ड वगैरे या ज्या पद्धतीने स्वतःचा पोलिटिकल स्कोर सेट करू पाहत आहेत हे अत्यंत केविलवाना आहे मुळात जी केस नार्कोटिक्स डिपार्टमेंट कडे आहे आणि त्या केसचे कुठलेही तपशील हे फक्त आणि फक्त त्या डिपार्टमेंटलाच डिस्क्लोज करायचा अधिकार आहे त्या चाकणकरांचा तोंडचोंबडेपणा येतो कुठून चाकणकरांना अधिकार दिला कोणी चला एक मिनिटासाठी आपण असं गृहित धरू की महिलांच्या संबंधाने विषय येतो म्हणून पण मग चाकणकरांकडे कुणी या पद्धतीने कुठल्याही प्रकारे तक्रार केलेली आहे का एखाद्या तरी पीडितेने चाकणकरांकडे तक्रार केलेली आहे का चाकणकरांना हे माहीत नाही का की तुम्ही व्हिडिओ मोबाईल मध्ये आहे असं म्हणताय खर तर सात दिवस आधीपासूनचे ते मोबाईल तुमच्या ताब्यात आहेत त्यामुळे ते, ते कट पेस्ट एडिट झालेले आहेत का त्याच्या सोबत काही छेडछाड झालेली आहे का हे आत्ताच काही आपल्याला सांगता येणार नाही पण तरी सुद्धा आपण असं गृहित धरू की ते व्हिडिओ आहे पण असे व्हिडिओ किरीट सोमय्याचे तर चक्क चॅनल वर चालवले गेले किरीट सोमय्याचे व्हिडिओ चक्क चॅनल वर चालवले गेले तेव्हा रुपाली चाकणकर नेमक्या कोणत्या बिळात बसल्या होत्या बरं हो तेव्हा चाकणकरांना ही तत्परता हे सोकॉल्ड महाराष्ट्राची बदनामी वगैरे घृणास्पद प्रकार वगैरे शब्द आठवले नाही का ते आठवणार नाही कारण मुळात चाकणकर नावाच्या व्यक्तीमध्ये तेवढी हिंमत नाहीये लढण्याची लढायला बळ लागतो नैतिकता लागते स्वतःची अशी एक कुवत लागते आणि जनतळ मानणारा मासबेस सुद्धा लागतो यापैकी कुठलीही पात्रता चाकणकरांच्या अंगी नाही फार फार तर अजितदादा आणि तटकरे साहेब या दोघांनी लाडावून ठेवलेलं एक पात्र जे जमेल तसं सिलेक्टिव्ह पद्धतीने व्यक्त राहत होत राहत ज्या पात्राला कोथरूड मधल्या मुलींच्या सोबत काय झालं वैशा वैष्णवी हगवणे प्रकरणाचं काय झालं रिंकी बक्साला किती वेळ नाही मागत होती निर्मला यादवचं काय झालं किंवा महाराष्ट्रातल्या अशा अनगिनत केसेस आहेत बदलापूर प्रकरणाचं काय झालं सोनपेठ प्रकरणातल्या अल्पवयीन मुलीच्या अत्याचाराचं चा काय झालं या सगळ्या प्रकरणांमध्ये अजिबात बोलायला वेळ नव्हता त्यांना वेळ नाही त्यांना त्यांची पोलिटिकल स्कोर सेट करण्यासाठी जास्त वेळ आहे चाकणकर गेट वल सुन तुमचा हा गलिच्छपणा जो चाललेला आहे ना हा गलिच्छपणा लोक ओळखून आहेत